स्वर्गात पण जे सुख मिळणार नाही ते तुमच्या चरणी आहे. कितीही मोठी समस्या असू द्या, हे दत्त अवतारा तुमच्या नावातच समाधान आहे. सर्व काळ मज दत्त राखितो, नाही मज चिंता, योगक्षेम तोची चालवी, तोची माझा माता पिता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. असेच श्रीपाद श्री वल्लभांचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर हा ब्रह्मांड शक्तीने तुमच्या समोर पाठविला आहे. कारण या संदेशामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. तुमच्यासाठी काही खास आशीर्वाद आहे. म्हणून हा संदेश न वगळता शेवटपर्यंत ऐका. परिस्थिती सगळ्यांचीच परीक्षा बघते, म्हणून हताश होऊन कधीच जगायचं नसतं. आणि रडत बसलो की दुनिया हसते हे कधी विसरायचं नसतं. तुझ्या हातून जर कुणाचे चांगले होत नसेल तरीही काही हरकत नाही, पण तू कोणाचेही वाईट होईल असं करू नकोस, कारण तुझ्या कर्माचे फळ तुला व्याजासकट मिळणार आहे ह्याची नेहमी जाणीव ठेव. तू झोपण्याआधी दिवसातील सर्व चुका मान्य करून सर्व चुकींची माफी माग. तुला पहाटे जाग येण्याआधी मी तुला माफ करीन. कमेंटमध्ये तुमच्याकडून न कळत कळत झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. तुमच्या चुकांना माफी दिली जाईल. तुझ्या नशिबात ग्रह वक्री असू दे किंवा साडेसातीचे भोग असू दे, श्रीपाद श्री वल्लभांचे नामस्मरण, चिंतन, पारायण केल्याने सर्व काही नष्ट होतात आणि चांगले दिवस सुरू होतात. मन शुद्ध होते. नामस्मरणाच्या माध्यमातून परमेश्वराची कायम जोडून घेतलं की बाहेरच्या त्रासदायक घटनांचा परिणाम आपल्या शरीरावर काहीही होत नाही, हे नेहमीच लक्षात ठेवा. अनेक जन्माच्या पुण्यकर्माने दत्तभक्तीचा अंकुर फुटतो व तो पुढे सातत्याने वाढत गेल्यास श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे दर्शन नक्कीच होते. त्यांच्या चरणस्पर्शाचे, संभाषणाचे भाग्य लाभते. जसे नदी पूर्वेला वाहिली काय किंवा पश्चिमेला वाहिली काय, ती शेवटी सागरालाच मिळते, तसे कोणी मला भक्तीत पाहतो, कोणी नामस्मरणात पाहतो, तर कोणी ध्यानात पाहतो, तर कोणी त्याच्या कर्मात पाहतो. या सर्व लोकांचे मार्ग जरी भिन्न असले तरी ते शेवटी माझ्याच दत्तमय अशा सागरालाच येऊन मिळतात.
तुमचं श्रीपाद श्री वल्लभांवर विश्वास असेल तर आत्ताच आपला हा भक्तिमय संदेश तुमच्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल, चांगल्या मार्गाला लागेल, कष्टातून बाहेर पडेल, हरलेल्या मनाला जागृत करेल आणि तुमच्याकडून न कळत पुण्याचे काम घडेल आणि तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. दत्त महाराजांना तुम्ही हे सांगू नका की माझ्यावर संकटे फार मोठी आहेत, तर त्या संकटांना सांगा की तुमच्यापेक्षा माझे दत्त महाराज खूप मोठे आहेत. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, तुझ्या मनाचा गोंधळ मी समजू शकतो. तुला जे दिसतंय ते सत्य आहेच, पण जे दिसत नाही ते जाणून घेण्याचा प्रयत्न कर. खरं तर मूळ सत्य तेच आहे. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. जगात येताना आपणाकडे देह असतो, नाव नाही. जग सोडताना मात्र नाव असतं, देह नाही. मिळालेल्या देहाचे नावात रूपांतर करण्याचा हा प्रवास म्हणजेच आयुष्य आहे. वाईट वेळ आल्यानंतर गुरुसेवा करण्यापेक्षा वाईट वेळ येऊच नये म्हणून आधीपासूनच गुरुची सेवा करणे, त्यांच्या सेवेत राहणे हे खूप महत्वाचे आहे. माझ्या बाळा, जीवन खूप सुंदर आहे. फक्त वाट दाखवणारे कोण आणि वाट लावणारे कोण हे फक्त तुला समजायला हवं. आयुष्यात मागे वळून पाहिलं तर अनुभव मिळेल, आयुष्यात पुढे पाहिलं तर आशा मिळेल, उजवीकडे डावीकडे पाहिलं तर सत्य मिळेल, पण स्वतःमध्ये डोकावलं तर देव सापडेल, आत्मविश्वास सापडेल. प्रत्येक जण कोणत्याही समस्येवर स्वतःचा उपाय देतो. म्हणून एखाद्याने दाखवलेल्या मार्गावर जाण्यापूर्वी मार्ग देणारी व्यक्ती स्वतः त्या मार्गावर चुकला आहे की नाही हे बुद्धिमत्तेचा वापर करून विचार करा. आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवा, ते तुमचे शब्द बनतील. तुमच्या शब्दावर नियंत्रण ठेवा, ते तुमच्या कृती बनवतील, त्या तुमच्या सवयी बनतील. तुमच्या सवयीवर नियंत्रण ठेवा, ते तुमचे चरित्र बनवतील. तुमच्या चरित्र्यावर नियंत्रण ठेवा, ते तुमचे चांगले भाग्य बनवेल.
चांगल्या आयुष्यासाठी प्रत्येकाला सर्व काही मिळू शकत नाही हे मान्य करणे आवश्यक आहे. जर तुम्ही रोज स्वतःशी वाद घातलात, स्वतःला प्रश्न विचारलात तर सगळे प्रश्न सुटतील. इतरांशी वाद घालत बसलात तर नवीन प्रश्न निर्माण होतील. जेव्हा माणूस स्वतःच्या चुकाचा पुरस्कर्ता आणि दुसऱ्याच्या चुकांचा न्यायकर्ता बनतो तेव्हा आयुष्यात कोणतेही निर्णय होत नाही. तुमच्या उपस्थितीने जर एखादी व्यक्ती स्वतःचे दुःख विसरत असेल तर हेच तुमच्या उपस्थितीचे महत्त्व आहे. तुमचा विश्वास डोंगर हलवू शकतो, पण तुमच्या मनातील शंका दुसरा डोंगर उभा करू शकतो, हे लक्षात ठेवा. तुमचा गैरसमज करून घेत असेल तर त्याला शब्दांनी नाही तर तुमच्या चांगल्या कृतीने प्रतिसाद द्या, कारण कृतीचा आवाज शब्दापेक्षा कितीतरी पटीने मोठा असतो. राग वाईट असतो, पण जो तेथे हवा तेथे दाखवला पाहिजे, नाहीतर चूक करत आहोत हे कळणार नाही आणि नेहमी तुमच्याशी तशीच वागणूक मिळाली जाईल. अत्याचार सहन करूनही जेव्हा पीडित हसत असतो तेव्हा देव त्या व्यक्तीचा बदला नक्कीच घेतो. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. तुम्ही चांगले कर्म करत राहा, मी नेहमी तुमच्या सोबत असेन. हाच तुम्हाला माझा आशीर्वाद.